नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र सीईटी सेल मार्फत होणाऱ्या M B B S B D S group A मधील चॉईस फिलिंग संपून झालेले आहे. परवा दिवशी काल रिझल्ट लागण्याचा दिवस होता. आज रिपोर्टिंग पंधरा तारखेला म्हणजे आज जे रिपोर्टिंगचा जो दिवस आहे तो म्हणजे शनिवार पंधरा तारखेला आणि सोळा तारखेपर्यंत रिपोर्टिंगचा दिवस होता. वास्तविक चौदा तारखेला रिझल्ट लागणं अपेक्षित होतं, परंतु रात्रीपर्यंत आपण वेबसाईटवरती जर पाहायला गेलं तर online stray vacancy round group A will be published soon. Result म्हणजे जे काही सिलेक्शन यादी आहे ते आपल्याला थोडक्यात रात्रीपासून हा मेसेज येताना दिसतोय. रिझल्ट लागण्याच्या संदर्भामध्ये सीईटी सेल मार्फत जी काही प्रक्रिया होणार आहे त्या संदर्भात जे काही आडाखे आहेत मी ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बऱ्याच वेळा all India quota M C C M B B S B D S M C C through चालणाऱ्या प्रक्रियेमध्ये एमबीबीएस बीडीएसच्या डीम्ड असेल किंवा ऑल इंडिया पंधरा टक्के कोट्यातून एम्स जिपमर या प्रक्रिये थ्रू जो stray online stray vacancy round पहिलाचा रिझल्ट आहे तो काल चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लागला. वास्तविक तो रिझल्टच्या अगोदर आपल्याला प्रोव्हिजनल रिझल्ट असं म्हटलंय, मग त्याचा फायनल रिझल्ट आजपर्यंत लागेल, कारण त्याच्यासाठी काही मेल वगैरे करायला दिलेले असतील किंवा तुमचे काही ऑब्जेक्शन असतील तर आज दरम्यान अकरा ते बारा वाजता वगैरे फायनल रिझल्ट लागेल. आणि त्यानंतर जो डाटा आहे, जो डाटा म्हणजे ऑल इंडिया कोट्यामधील ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या त्यांच्या स्टेट कॉलेज स्टेट कोट्यामध्ये डिस्क्वालिफाय करण्यासाठी आपल्याला फायनल रिझल्ट लागणं अपेक्षित आहे आणि तो रिझल्ट आज अकरा बारा वाजता लागेल. त्यानंतर हा जो डाटा आहे सगळा, हा डाटा जो आहे तो डाटा सगळ्या स्टेटला जाईल की ऑल इंडियामधून ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांना तुमच्या सिलेक्शन यादीमध्ये डिस्क्वालिफाय करण्यात येत आहे. म्हणजे त्यावेळेस काय होईल की एखादा विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यामध्ये जर एखादं कॉलेज मिळालेलं असेल तर तो त्यांच्या स्टेटमधील कॉलेजमध्ये तो डिस्क्वालिफाय होणार, म्हणजे त्याला सीट अलॉट होणार नाही. त्यामुळे काय होईल की सीट ब्लॉकिंग आणखी पण होणार नाही. आता स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तरी सीट ब्लॉकिंग होऊ नये असं सर्वसाधारणपणे टॉपिक असतो. राऊंड वन टू थ्री पर्यंत बऱ्याच वेळा वरती आणि खाली दोन्हीकडे पण अलॉटमेंट झालेली असते. आता स्ट्रे वेकन्सी राऊंड पर्यंत पण जर समजा स्टेटमध्ये आणि ऑल इंडियामध्ये पण एकच विद्यार्थी दिसत असेल तर मग या प्रक्रियेचा अडचण येऊ शकते. त्यामुळं आपला रिझल्ट हा जो ऑल इंडिया कोट्याचा final result, example final result जो स्ट्रे वेकन्सी राऊंड वनचा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचा वनचा जो रिझल्ट आहे तो फायनल रिझल्ट आज अकरा बारा वाजता येईल. तिथून पुढे तो जो डाटा आहे तो प्रत्येक स्टेटला दिला जाईल.
आणि त्यातून जे विद्यार्थी असतील त्यांना या स्ट्रे वेकन्सी राऊंड त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या विद्यार्थ्यांना जर समजा ऑल इंडिया कोट्यामध्ये एखादं कॉलेज मिळालं असेल तर त्यांना डिस्क्वालिफाय खाली केलं जाईल स्टेट कॉलेजमध्ये आणि त्यांना कॉलेज अलॉट केलं जाणार नाही. यासाठी थोडा वेळ लागणं अपेक्षित आहे. मग रिझल्ट लगेच लागेल का? मला तर रिझल्ट लागणार नाही असं वाटतंय. ही एक शक्यता आहे. आता रिझल्ट एमबीबीएस bds कधी लागेल? खरं तर कालच रात्री लागायला पाहिजे, तो आता लगेच लागेल का? वेबसाईटवरती result will selection list will published will be published soon असं म्हटलंय. आता लगेच लागेल तर लगेच लागू शकतो का? तर मला थोड्या शक्यता वाटते. त्यातली पहिली शक्यता जी मी सांगितली आता की ऑल इंडिया कोट्यातनं लागलेल्या विद्यार्थ्यांची यादी स्टेटला पाठवली जाईल, ती आज संध्याकाळपर्यंत होईल आणि त्यांचा विचार होणार नाही, विचार होणार नाही महाराष्ट्र राज्याचा किंवा त्याच्या राज्यामध्ये, आणि मग नंतर सिलेक्शन यादी लागेल. म्हणजे कदाचित आज संध्याकाळपर्यंत वेळ लागू शकतो. किंवा ऑल इंडिया कोट्याचा फायनल रिझल्ट लागला म्हटलं की तुम्ही तो डाटा इकडे गेला आणि त्याचं सिलेक्शन मध्ये झालं तर एक तासात दोन तासात बी लागू शकतो, परंतु तेवढ्या फास्टमध्ये होऊ शकेल का हा एक विषय आहे. म्हणजे हे सगळ्या गोष्टी जर होत असतील आणि ते हा जर रिझल्ट पाच वाजेपर्यंत गेला तर ज्यांचं सिलेक्शन यादीमध्ये नाव झालेलं आहे त्याला आज शनिवार आहे, आज तिसरा शनिवार आहे, ठीक आहे, आज आपण डीडी काढू शकतो जर आता अकरा वाजेपर्यंत आपल्याला जर कॉलेजचं नाव समजलं तर. मग कॉलेजचं नाव समजलं तर डीडी काढायला फक्त एकच दिवस राहतो ना, आजच किंवा उद्या. चेक सुद्धा चालतो खरा, परंतु चेक चालतो कधीपर्यंत? सोमवारी बँक उघडली की तुम्हाला अनेक डीडी काढून कॉलेजवरती जाऊन तो चेक परत घेऊन डीडी द्यावा लागणार आहे, बरोबर. मग दोनच दिवस आपल्याला जर चॉईस फिलिंग दिला असेल तर सोमवारी परत आणखी अडचणीचा मुद्दा बनतो. त्यामुळं रिझल्ट जरी आला तरी हे जे आपल्या stray vacancy round online stray vacancy round one साठी जे सीईटी सेलचं जे आहे ते शेड्यूल पुढे जाणार आहे असं मला एकंदरीत वाटतंय. दुसरा महत्वाचा मुद्दा आणखी एक टॉपिक आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधल्या तिसऱ्या राऊंड पर्यंत म्हणजे त्याच्या अगोदरपर्यंत जे काही multi multi speciality hospital and medical college Murtijapur Akola या ठिकाणी जे प्रायव्हेट सीट प्रायव्हेट कॉलेज आहे त्याच्यामध्ये जवळपास पन्नास सीट्स आलेल्या आहेत. आणि जे जुनं इस्टॅब्लिश झालेलं जे कॉलेज आहे ते म्हणजे अश्विनी ग्रामीण medical College म्हणजे वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी पण पन्नास सीट वाढून आले. ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफच्या आसपास मार्क्स आहेत म्हणजे दोन हजार म्हणजे प्रत्येक कॅटेगरी वाईज कट ऑफ थोडा वेगळा असू शकेल, त्यांना तिसऱ्या राऊंड पर्यंत ज्यांनी चॉईस फिलिंग करताना त्यांना कॉलेज नाही मिळालं तर त्यांनी कदाचित bds कॉलेज किंबहुना वेदांतासारखं कॉलेज टाकलेलं असू शकतं. मग त्यांना जर ऍडमिशन घ्यायचं असेल म्हणजे त्यांना ऍडमिशन तुम्ही घेतलं तर आणि नंतर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये हे जर पन्नास आणि पन्नास शंभर सीट्स आपण दिलेले असतील तर त्यांच्यावर अन्याय नाही का? म्हणजे त्यांना चॉईस फिलिंग देता येणार नाही, देता येत नाहीये. कारण नियमानुसार तर थर्ड राऊंडमध्ये जॉईंट स्टेट असेल स्टेटस असेल तर तुम्हाला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करता येत नाही. मग अशा विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करता येत नाहीये. मग असे विद्यार्थी काही सीईटी सेलला मेल पण गेलेले आहेत. त्याचबरोबर मुंबई हायकोर्टमध्ये त्याच्यामध्ये रीट सुद्धा दाखल झालेली आहे. मग आता यामुळे काय होणार आहे की त्याचा रिझल्ट येईपर्यंत आपल्याला एमबीबीएस बीडीएसचा जो स्टे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सीचा रिझल्ट येणं अपेक्षित नाही. मग तो रिझल्ट रिझल्ट आज येईल का माहित नाही, आज रिझल्ट येईल का माहित नाही. जर रिझल्ट आज नाही आला तर उद्या रविवार आहे, सोमवारीच रिझल्ट येईल. सोमवारी रिझल्ट आल्यानंतरच परत आपला रिझल्ट म्हणजे म्हणजे न्यायालयाचा रिझल्ट हा आज संध्याकाळी आला तर ठीक आहे. जर समजा रिझल्टमध्ये समजा सांगितलं की या विद्यार्थ्यांना सुद्धा चॉईस फिलिंगसाठी तेवढे दोन कॉलेजेस आपल्याला स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चॉईस फिलिंग द्यायसाठी देता द्यायला पाहिजे, असा जर हायकोर्टाचा डिसिजन आला तर मात्र तुम्हाला चेंज बदलावा लागणार आहे आणि परत चॉईस फिलिंग द्यावी लागणार. त्यामुळे परत आणखी तुम्हाला म्हणजे आणखी दोन दिवस चॉईस फिलिंगसाठी वेळ मिळणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे तो त्यांना ऑनलाईन स्वरूपामध्ये ब्रेक करता येणार आहे, त्यांना ब्रेक करून सुद्धा चॉईस फिलिंग देता येणार आहे. परंतु चॉईस फिलिंग मध्ये मात्र हे दोनच कॉलेज तुम्ही किती नंबरला द्यायला पाहिजे ह्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये अलाउ केले जाणार आहे. म्हणजे ही सुद्धा शक्यता आहे. मला तर वाटतं ही शक्यता शंभर टक्के आहे. त्यामुळे हा रिझल्ट आज उद्या लागेल असं मला वाटत नाही, पुढेच जाईल असं मला सध्या तरी शंभर टक्के वाटतं. एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील बीएमएस बीएचएमएस साठीचा रिझल्ट जो आहे तो रिझल्ट कधी लागेल या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्ष रिझल्ट आल्यानंतर मी तुम्हाला याच्याबद्दल जे विश्लेषण अगोदर केलेलं आहे याच्याबद्दलचा लेखाजोखा मांडण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचं सिलेक्शन झालंय त्यांचा त्यांचं हार्दिक अभिनंदन. झालं नाही त्यांना तुमच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना रिपीट करायचं आहे असे विद्यार्थी सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला जे त्या नंबर आहे किंवा जे लिंक आहे त्याच्यावरती आपल्या फ्री अपडेट्सवरती किंवा पेड ग्रुपमध्ये दोन हजार सव्वीसचा पेड ग्रुप सुद्धा आपला सुरू झालाय, असे विद्यार्थी सुद्धा जॉईन होऊ शकतात. एकंदरीत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.